सदलगा येथील बसवेश्वर ग्रामीण कृषी संघाची वार्षिक सभा खेळीमेळीत. संस्थेला सतरा लाख एकोणसत्तर हजाराचा नफा. बसवराज गुंडकल्ले. सदलगा येथील श्री बसवेश्वर विविध उद्देशीय प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघाची पंधरावी वार्षिक सभा बनशंकरी मंदिराच्या सभागृहात खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली.
स्वागत संघाचे संचालक सुनील तोरगल यांनी केलं. यावेळी बोलताना संघाचे अध्यक्ष बसवराज गुंडकल्ले म्हणाले की, संस्थेला सतरा लाख एकोणसत्तर हजार सातशे तीन रुपये नफा झाला आहे. ही संस्था सभासदांच्या विश्वासावर नावारूपाला आली आहे. सभासदांना दहा टक्के लाभांश देणार असल्याचे सांगितले. या वार्षिक सभेचे अध्यक्ष बसवराज गुंडकल्ले हे होते. अहवाल वाचन संघाचे संचालक डॉक्टर अनिल मनगुळे यांनी केलं, तर संघाचे ताळेबंद पत्रक वाचन संघाचे मुख्य कार्यवाहक सुरेश कुंभार यांनी केले. यावेळी संचालक जयसिंग शितोळे, सुनील तोरगल, महावीर उदगावे, अण्णासाहेब डांगे, सचिन कमते, श्रवण करंगळे, राजू माने, संचालिका आरती गुंडकल्ले, मेघा माने व सर्व सभासद कर्मचारी राजेंद्र कोगले, संजय जोग, विशाल पाटील, विवेक डोल्ले, नायकू कमते, संतोष कुंभार उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार राजेंद्र कोगले यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.